पुन्हा एक वार आपल्या सर्वांना सलाम. अ, सुंदरशी वेळ आणि खास करून अ, गीत गाऊन त्याचा गौरव करण्याची वेळ आपल्याला दिलेली आहे, ज्या ठिकाणी आपण आपले मुख उघडून प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या विश्वसनीय देवाने आपल्या जीवनामध्ये केलेले जे कार्य आहे आपण ते गाण्याच्या स्वरूपामध्ये बोलू शकलो आणि प्रार्थनेमध्ये आणि प्रार्थनेद्वारे आपण देवाला गौरवू शकलो, म्हणून देवाला धन्यवाद देतो. ह्यावेळेस आपण स्तोत्र एकशे सत्तावीसमधून प्रभूचं वचन आज आपण शिकणार आहोत. लेकरं देवाने दिलेली देणगी आहे. अ, आपला आजचा जो विषय आहे त्यावरच असणार आहे, कारण की आज जे बेबी शावर आहे त्या बेबी शावरला अ, समरूप असा हा विषय आहे की संतती ही परमेश्वराने दिलेले धन आहे, पोटचे फळ त्याची देणगी आहे. हा केवळ राठोड कुटुंबासाठीच, ब्रदर अमित आणि ब्रदर, अ, ब्रदर अमित आणि सिस्टर राहेल यांच्यासाठीच हा विषय नाही किंवा हा उपदेश नाही, तर ह्या ठिकाणी जे सर्व आपण आहोत, वयोवृद्ध, तरुण, विवाहित, अविवाहित, अ, ज्यांच्या घरामध्ये लेकरं आहेत, जे निसंतान आहेत, अ, ज्यांचे विवाह व्हायचे आहेत, अशा सर्वांसाठी हा उपदेश आहे. आणि स्तोत्र सत्तावीस मधून आपण हे सत्य शिकत आहोत. तर ह्या स्तोत्र सत्तावीसची जी पार्श्वभूमी आहे आपण ह्या वेळेस बघणार आहोत. ह्या स्तोत्राला आरोहण स्तोत्र म्हणण्यात येतं. का बरं ह्या स्तोत्राला आरोहण स्तोत्र म्हणण्यात येतं? याचं कारण आपल्यामधील बऱ्याच लोकांना माहिती आहे की सणांच्या दिवसामध्ये ज्यावेळेस यहुदी लोक, अ, खालून वर म्हणजे त्या मंदिराकडे जात असत चालत, त्यांना पुष्कळसा मार्ग है ना, प्रवास करून, अ, त्या मंदिरापर्यंत पोहोचावं लागत होतं. पण ते मंदिर जे आहे ते सपाटीवर नव्हतं, तर ते, अ, उंचीवर होतं किंवा उंचावर होतं आणि त्यामुळं त्यांना त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी चढ चढून जावं लागत असत. कितीतरी किलोमीटर पायी ते चालत असत आणि ते पायी चालत चालत, अ, त्या ठिकाणी देवाच्या घरात जात असत. आणि देवाच्या घरात जात असताना त्या प्रवासाच्या दिवसांमध्ये प्रियांनो ते गीत गात जात असत. आपलं अंतःकरण जे आहे उपकार स्तुतीने, परमेश्वराच्या प्रशंसेने, अ, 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 भरून आणि अ, ती प्र- ती प्रशंसा जी आहे गीता स्वरूपामध्ये, अ, संगीताच्या स्वरूपामध्ये अ, ती प्रशंसा त्यांच्या मुखाद्वारे ते देवाला सादर करत असत. अ, ते कुरकुर करत, रडत आणि दुःखाने मंदिराकडे जात नव्हते, तर ते गीत गाऊन हर्षाने देवाच्या मंदिराकडे जात होते. आणि म्हणून ह्या अ, गटाला जे आहे अरो आरोहण स्तोत्र म्हटलेलं आहे. चढ चढून जे आहे ते त्या ठिकाणी वर त्या मंदिराकडे जात असत, हे आपल्याला ह्या ठिकाणी पाहावयास मिळतं. आणि हे जर स्तोत्र तुम्ही अ, जर अ, वाचले किंवा या याचं निरीक्षण केलं तर तुम्हाला अ, किंवा आपल्या सर्वांना एकच संदेश यामधून प्राप्त होईल की देवाच्या लोकांना हे स्तोत्र जे आहे देवाच्या लोकांना देव केंद्रित जीवन जगण्यासाठी सहाय्य करतं. This psalm is teaching God's people to live their life as God centric. देवाच्या लोकांना देव केंद्रित असणं असण्यासाठी हे स्तोत्र सहाय्य करतं. हे स्तोत्र देवाच्या लोकांनी देवावर निर्भर राहण्यास, देवाच्या लोकांना देवावर निर्भर राहण्यास प्रवृत्त करते. प्रियांनो, This psalm is teaching us to depend upon the Lord for all things, for family, for children, for building house, for mission, for service, for jobs and for all things. सगळ्या गोष्टींकरिता हे स्तोत्र सांगतं की तुम्ही देवावर निर्भर राहा, तुमचं जीवन देव केंद्रित असू द्या. हे आपल्याला ह्या ठिकाणी या स्तोत्रामधून शिकावयास मिळतं. हे स्तोत्र आपल्याला शिकवतं की हे स्तोत्र आपल्याला दाखवतं की देव सार्वभौम आहे, तसेच माणसांचे पण कर्तव्य आहे आणि जबाबदाऱ्या आहेत. हे स्तोत्र आपल्याला हे सुद्धा शिकवत आहे की अ, देव जो आहे तो सर्वसमर्थ आहे, सार्वभौम आहे, सर्व गोष्टींवर त्याचं नियंत्रण आहे आणि देव सार्वभौम आहे, सर्वसमर्थ आहे, म्हणून आपण निष्क्रिय ज- जगू शकत नाही. ह्या ठिकाणी स्तोत्रकर्ता हे म्हणत नाहीये की तुम्ही बांधू नका, अ, नगर रक्षू नका, पण तो सांगत आहे की तुम्ही नगर रक्षा, अ, न- नगराचे रक्षण करा, तुम्ही अ, घर बांधा, तुम्ही घर बांधा, अ, अ, नगराचे रक्षण करा, अ, पहारा द्या. पण हे सर्व करत असताना आणि आपलं कुटुंब आपलं कुटुंब बांधत असताना तुम्ही देव केंद्रित असा. लक्षात ठेवा, कधी कधी आपण अ, हे जे वचनं आहेत आपण चुकीच्या अर्थाने पण घेऊ शकतो.
अ, की इथं असं सांगितलेलं आहे की अ, अ, जर तुम्ही अ, परमेश्वर जर घर बांधत नाही, म्हणजे आपण बांधू नाही, अ, आपण अ, नगराचं रक्षण करू नाही, आपण आपलं कुटुंब उभारू नाही, अ, हे शिक्षण इथे दिलं जात नाही आहे. तर ह्या ठिकाणी अ, हे सांगितलं जात आहे की ह्या सर्व गोष्टी करत असताना अ, तुमचे नेत्र देवाकडे असू द्या. हे आपल्याला ह्या स्तोत्रामधून शिकावयास मिळतं. तर देवाचं सार्वभौमत्व आणि माणसाचे कर्तव्य ह्या दोन्ही गोष्टी ह्या स्तोत्रामध्ये आपल्याला शिकावयास मिळतं. देवाशिवाय देवाचे लोक काही करू शकत नाही हे ह्या ठिकाणी आपल्याला शिकायला भेटत आहे. आपण परमेश्वराला नुसतं गाडीच्या स्टेपनीप्रमाणे आपण बनू नाही की ज्या वेळेस गाडीचं चाक पंक्चर होतं त्यावेळेसच मला ती स्टेपनी, ते अतिरिक्त टायर लागतं, असं आपण परमेश्वराला करू नये. We cannot make God as extra tyre or a wheel. When one wheel will be punctured or will be flat, then only I need that extra wheel or extra tire. <clears throat> आपण देवाला तसं करू शकत नाही. आणि हे <clears throat> स्तोत्र जे आहे आपल्याला शिकवतं की अशा प्रकारे तो परमेश्वरावरील विश्वासाच्या अनुपस्थितीत एखाद्याचे एखाद्याचे घर बांधण्याच्या अ, एखाद्याचं घर बांधण्याचे मानवी प्रयत्न किंवा समाजाच्या कल्याणामध्ये सहभागी होण्याचा मानवी प्रयत्न हे स्तोत्र फटकारतं. देवावर विश्वास न ठेवता घर बांधणे, कुटुंब उभारणे किंवा समाज उभारणे अशा गोष्टींना हे स्तोत्र फटकारतं की देवाशिवाय तुम्ही जगू शकत नाही. परमेश्वराचे सार्वभौमत्व अ, ह्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट रीतीने दाखविलेलं आहे की जर आपण आशीर्वादित आहोत, अ, वैयक्तिक रीतीने आपण आशीर्वादित आहोत, सामुदायिक रीतीने आपण आशीर्वादित आहोत, एक समाज म्हणून आशीर्वादित आहोत, एक कुटुंब म्हणून आशीर्वादित आहोत, तर त्याचं श्रेय श्रेय केवळ देवाला जातं. हे स्तोत्र आपल्याला शिकवितं. थेट मी प्रियांनो ह्यावेळेस अ, जो आपला विषय आहे की संतती ही परमेश्वराने दिलेले धन व पोटचे फळ त्याची देणगी आहे, याकडं मी तुमचं लक्ष वेधून घेऊ इच्छितो प्रियांनो. चार्ल्स चार्ल्स स्पर्जन जे आहेत ते अशा प्रकारे म्हणतात की जिथे समाज योग्य दिशेने किंवा ज्या ठिकाणी समाजाला योग्य दिशा प्राप्त झालेली आहे त्या ठिकाणी मुलांना, अ, संततीला किंवा लेकराला वारसा म्हणून बघितलं जातं. त्या ठिकाणी लेकरांना एक ओझं किंवा अनावश्यक बाब म्हणून पाहिल्या जात नाही. हे चार्ल्स स्पर्जन म्हणतात की ज्या ठिकाणी सोसायटी किंवा समाजाला योग्य दिशा प्राप्त होते त्या ठिकाणी मुलांना वारसा म्हणून पाहिल्या जातं. प्रियांनो, हे आपल्याला खास करून ह्या ठिकाणी शिकावयास मिळतं की संतती ही दिलेले धन आहे आणि पोटचे फळ त्याची देणगी आहे. अशा रीतीने ख्रिस्ती लोक विश्वासणारे आपल्या लेकरांकडे पाहतात, हे बायबल आपल्याला स्पष्ट रीतीने शिकवितं. संतती, लेकरं, पोटचे फळ, कुटुंब आणि विवाह हे परमेश्वराने दिलेले आशीर्वाद आहे, मानवाला दिलेले आशीर्वाद आहे प्रियांनो. आणि ह्या कुटुंब संस्थेचा संस्थापक आणि लेखक आपला परमेश्वर आहे, हे बायबल आपल्याला शिकवितं. उत्पत्ती अध्याय एक दोन मधून आपल्याला स्पष्ट रीतीने शिकवतं की विवाह, कुटुंब आणि जे सर्व कुटुंबामध्ये प्राप्त होणारे आशीर्वाद आहे त्याचा संस्थापक आणि लेखक हा आपला परमेश्वर आहे. परमेश्वर विवाह संस्थेचा केवळ संस्थापकच नाही तर त्याची रचना सुद्धा परमेश्वराने केलेली आहे. ती रचना गव्हर्नमेंट, तुम्ही किंवा मंडळी ठरवू शकत नाही. God is the author, author of family and marriage. Not only author, author of the marriage and family, but he is the designer of the marriage. तो आपल्या विवाह आणि कुटुंबाचा रचनाकार सुद्धा आहे. सरकार किंवा मंडळी किंवा कोणताही मनुष्य किंवा कोणताही समाज मंडळीचा रचनाकार नाही. मंडळी ही देवाच्या सॉरी विवाह किंवा कुटुंब, ख्रिस्ती कुटुंब हे देवाच्या रचनेनुसार असावं हे बायबल आपल्याला शिकवितं. परमेश्वर कुटुंबाचा प्रभू आहे आणि कुटुंबांना बांधणारा आहे, हे सुद्धा बायबल आपल्याला शिकवितं. आणि आज खास करून आपण सर्वजण बेबी शावर करिता जमलेले आहोत. ते याचं केंद्र काय आहे प्रियांनो? वाय, का बरं आपण बेबी शावर करिता ह्या ठिकाणी जमलेले आहोत? त्याचं कारण हे आहे की आमचा परमेश्वर जो आहे तो निर्माणकर्ता आहे, जीवाचा निर्माणकर्ता आहे प्रियांनो. He is he is the author and giver of the life. तो जीवन देणारा आहे आणि हे हे सत्य ह्या सत्याची आठवण करण्याकरिता आपण ह्या ठिकाणी जमलेलो आहे प्रियांनो. आपलं बेबी शावर इतर इतर धर्मिया धर्मियांसारखं नुसतं मनुष्य केंद्रित नसतं, मानव केंद्रित नसतं. ख्रिस्ती लोक ज्यावेळेस बेबी शावर करतात, आपल्या सर्वांना ठाऊक आहे, God is the author of the life, the giver of the life. परमेश्वर जो आहे तो जीवाचा, प्राणाचा निर्माणकर्ता आहे. आणि देव जर प्राणाचा, जीवाचा निर्माणकर्ता आहे आणि जीव देणारा आहे, प्राण देणारा आहे, तर मग देवाचे लोक ह्या नात्याने आपण ह्या ठिकाणी त्या जीवाचं, त्या लेकराचं, त्या मानवी जीवाचं स्वागत आणि सादरीकरण करण्यासाठी आहे प्रियांनो. We are celebrating the life and we are welcoming the new life in midst of us because God is the giver of the life. हे आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. देवाने दिलेला आदेश जे आहे आपल्याला बायबलमधून शिकावयास मिळतं की देवाने त्यांना आशीर्वाद दिला. देव त्यांना म्हणाला, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा, पृथ्वी व्यापून टाका व ती सत्तेखाली आणा, समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी व पृथ्वीवर संचार करणारे सर्व प्राणी यावर सत्ता चालवा. उत्पत्ती अध्याय एक आणि वचन अठ्ठावीस. आणि देवाने दिलेला हा जो मॅन्डेट आहे, देवाने दिलेला हा मॅन्डेट किंवा हा आदेश जो आहे तो पूर्ण करण्याकरिता पती पत्नी, कुटुंब, विवाह, आई वडील हे साधन आहे. देवाने दिलेला जो आदेश आहे की पृथ्वी व्यापून टाका, ती सत्तेखाली आणा, फलद्रूप व्हा, बहुगुणित व्हा. आणि ह्या अनुषंगाने किंवा ह्या अर्थाने आपण पाहतो की आई वडील, पती पत्नी, कुटुंब, विवाह हे देवाचे आदेश पूर्ण कर पूर्ण करण्यासाठी दिलेले साधन आहे. We are in instrument to fulfill God's plan and God's mandate. Being husband and wife, families and uh, married people, we are instruments, means in in the hands of God. सर्वप्रथम हे कळणे गरजेचे आहे की लेकरं देवाने दिलेले आहे आणि म्हणून पहिला अधिकार परमेश्वराचा आहे. आपण साधनं आहोत. We are instruments and that's why firstly the child belongs to God. आपण साधनं आहेत. त्या लेकरांना ह्या जगामध्ये आणण्याकरिता आणण्याकरिता देवाचा आदेश पर पूर्ण करण्यासाठी आपण केवळ आणि केवळ साधनं आहोत प्रियांनो.
परंतु ते लेकरू, ते प्राण, तो प्राण, तो मानवी जीव देवाचा आहे सर्वात प्रथम. आणि म्हणून देव जर त्या लेकराचं, त्या गर्भाचा, त्या जीवाचा, त्या प्राणाचा जर तो निर्माणकर्ता आहे, रचनाकार आहे, देणारा आहे, तर सर्वात प्रथम पहिला अधिकार आपल्या परमेश्वराचा आहे. हे ख्रिस्ती लोक मानतात आणि विश्वास ठेवतात प्रियांनो. या ठिकाणी आपल्याला आणखीन एक अद्भुत बाब शिकावयास मिळते. विवाह कुटुंब, विवाह व कुटुंब, गर्भधारणा, प्रसूतीद्वारे देव त्याची मुक्तीची योजना पूर्णत्वास नेतो. तर तुम्ही म्हणाल, कसं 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 काय हे की देव तारणाची योजना विवाहाद्वारे, कुटुंबाद्वारे, गर्भधारणेद्वारे किंवा प्रसूतीद्वारे तारणाची योजना कसं क- कशी काय पूर्णत्वास नेतो? How did God fulfill the plan of the redemption, plan of salvation by by marriage, by family, by conception and by delivery of woman? आणि मग आपल्याला बायबल शिकवितं की विवाहातून उत्पन्न झालेल्या लेकरांचे त्याच्या कृपेने निवडीप्रमाणे तारण करतो प्रियांनो, व ख्रिस्ताद्वारे त्यांना सार्वकालिक जीवन देतो. आणि देवाची जी मुक्तीची योजना आहे की त्याच्या अ, कृपेने निवडलेल्या त्याच्या लोकांचं तारण करावं ख्रिस्ताच्या द्वारे, ही योजना सुद्धा त्या अ, त्या विवाहामधून कुटुंबामध्ये गर्भधारणेद्वारे आणि प्रसूतीद्वारे जन्मास आलेल्या लेकरांमध्ये देवाच्या अ, देवाचं मुक्तीचं कार्य होतं. आणि अशा रीतीने आपण पाहतो की अ, जी प्रसूती आहे, स्त्रीची प्रसूती, गर्भधारणा, विवाह, कुटुंब याद्वारे परमेश्वर जो आहे त्याच्या पुत्राचं गौरव करतो प्रियांनो. तर अ, जरी आपण एखाद्या गावामध्ये, एखाद्या अ, जगाच्या देशाच्या कोपऱ्यामध्ये राहतो आणि आपलं कुटुंब लहान असेल, तरी आपण त्या एका मोठ्या रिडेम्पशन स्टोरीचे भाग आहोत प्रियांनो. Still we are part of that bigger story. आपण त्या अ, देवाची जी मुक्तीची जी महान अ, आणि अद्भुत योजना आहे, आपण त्या योजनेचे भाग आहोत प्रियांनो, हे आपल्याला ह्या ठिकाणी शिकावयास मिळतं. आणि म्हणून अ, आपण प्रसूती, गर्भधारणा, कुटुंब आणि विवाह यांना अ, हलक्या रीतीने हाताळू नये प्रियांनो. We should not ignore these things. Oh, one more pregnancy, oh, one more child.
आणि का बरं मग संततीला ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? धन म्हटलेलं आहे. संततीला धन म्हटलेलं आहे, पोटचे फळ म्हटलेलं आहे. पण याच्या मागचे जे अद्भुत उद्देश जे आहेत ते बायबल आपल्याला किती सुंदर रीतीने शिकवित आपण ह्या ठिकाणी पाहत आहे. ज्यावेळेस ह्या जगामधील पहिली स्त्री तिने जन्म दिला, काय म्हणाली ती? उत्पत्ती अध्याय चार आणि वचन एक, परमेश्वराच्या साहाय्याने मला पुरुष संतान लाभले आहे, आदामाच्या साहाय्याने मला पुरुष संतान लाभले आहे. ती अशी नाही म्हणाली, कारण की तिला ठाऊक होतं की देवाशिवाय हे होऊ शकत नाही. By the help of God I have got or I have received this baby. Eve, she told in uh, Genesis chapter four and verse one. The first mother on the earth gave all glory and praises to the Lord for giving her a child. आणि मग पुढे <clears throat> तिला आणखीन एक पुत्र झाला. उत्पत्ती अध्याय चार आणि वचन पंचवीस मध्ये पुन्हा ती काय म्हणते? देवाने त्याच्या जागी मला दुसरे अपत्य दिले. आणि दोन्हीही गोष्टींमध्ये आपण पाहतो की जी हव्वा आहे, हव्वा काय म्हणत आहे? परमेश्वराच्या साहाय्याने मला पुरुष संतान लाभले आहे, देवाने त्याच्या जागी मला दुसरे अपत्य दिले. आणि विश्वासणारे जे आहेत, विश्वासणारे हा विश्वास बाळगतात किंवा हा त्यांचा विश्वास आहे गर्भधारणेबद्दल, प्रसूतीबद्दल, जे लेकरं आपल्या कुटुंबामध्ये दिलेले आहे त्यांच्याबद्दल आपलाही हाच विश्वास असावा की देवाने मला हे दिलेले आहे, परमेश्वराने हे कुटुंब मला दिलेलं आहे, हा पती मला दिलेला आहे, ही पत्नी मला दिलेली आहे, हे लेकरं मला दिलेले आहेत, हे परमेश्वराकडून आहेत. असा विश्वास आपल्याला बाळगणं गरजेचं आहे देवाचे लोक ह्या नात्याने. प्रियांनो, आज आपण पाहतो की लेकरांना एका अवजड ओझ्याप्रमाणे बघतात. त्यांना परमेश्वराने दिलेले धन किंवा पोटची फळ ही देणगी म्हणून लोक मानत नाही. आणि आपण आज बघतो की केवळ आपल्याच देशामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये लेकरांप्रती लेकरांप्रती अत्याचार अत्याचार आपल्याला पाहायला मिळतो. केवळ ते मोठे झाले असतानाच नाही तर आपण पाहतो की अगदी आईच्या गर्भात आणि ते गर्भाच्या बाहेर आल्यानंतरही लेकरांवर अत्याचार केले जातात. आणि अशा गोष्टींकरिता जॉन कॅल्विन काय म्हणतात, आपण त्याकडे लक्ष लावूया. ते म्हणतात की आईचा गर्भ आईचा गर्भ जो आहे लेकरांसाठी जगातील सर्वात सुरक्षित जागा आहे.
सर्वात सुरक्षित जागा असायला पाहिजे. Mother's womb should be the safest place in the world. कारण गर्भ जरी आईच्या अ, लेकरू जरी आईच्या गर्भात बंदिस्त किंवा आतमध्ये अस असले.